नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अंटार्क्टिकामध्ये कोणत्या देशाने वायुमंडलीय निरीक्षण केंद्र उघडले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चीन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चीनने अंटार्क्टिकामध्ये आपल्या पहिल्या वायुमंडलीय निरीक्षण केंद्राचे उद्घाटन केले आहे. अंटार्क्टिका खंडावरील संशोधन कार्यासाठी हे स्थानक उघडण्यात आले आहे. हे वातावरणातील घटकांच्या एकाग्रतेतील बदलांचे निरीक्षण करेल. तर बघा, याआधी अंटार्क्टिकामधील दक्षिण गंगोत्री, मैत्री, भारती ही भारताची काही स्थानके आहेत. तर भारत अंटार्क्टिकामध्ये मैत्री टू हे नवीन संशोधन केंद्र बांधणार आहे. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अंटार्क्टिकामध्ये चीन या देशाने वायुमंडलीय निरीक्षण केंद्र उघडलेले आहे. नेक्स्ट आहे, त्रेचाळीसाव्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो करंडक स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? तर महाराष्ट्राने पटकावलेले आहे. तर बघा, महाराष्ट्राच्या मुलांनी ज्युनियर राष्ट्रीय खो खो करंडक स्पर्धा स्पर्धेत सलग एकवीस एकोणीसाव्यांदा हे विजेतेपद पटकावले असून स्पर्धा सुरू झाल्यापासून मुलांचे पस्तीसावे विजेतेपद आहे. महाराष्ट्राच्या मुलांनी ओडिसा संघावर तेहतीस एकोणतीस अशी मात केली. तर या स्पर्धेत महाराष्ट्र संघातील धाराशिवच्या जितेंद्र वसावेला सर्वोत्तम खेळाडूच्या वीर अभिमन्यू पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर या स्पर्धेत महाराष्ट्राच्या मुलींनी दहाव्या विजेतेपदाला गवसणी घातलेली आहे. या स्पर्धेत मुलींच्या संघाने आतापर्यंत सव्वीस वेळा या स्पर्धेचे विजेतेपदावर आपले नाव कोरलेले आहे. अलीगड येथील महाराणी अहिल्याबाई होळकर स्पोर्ट्स स्टेडियमवर झालेल्या स्पर्धेतील अंतिम सामन्यात महाराष्ट्राने ओडिसा संघाला हरवलेले आहे. सर्वोत्तम खेळाडू म्हणून धाराशिवच्या सुहानी धोत्रेला जानकी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट आहे, दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर न्यायमूर्ती विभू बाखरू यांची नियुक्ती केलेली आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती विभू बाखरू यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केलेली आहे. न्यायमूर्ती मनमोहन यांनी त्यांच्या पदाचा कार्यभार सोडल्याच्या तारखेपासून भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून त्यांची पदोन्नती झालेली आहे. म्हणजेच बघा, न्यायमूर्ती मनमोहन यांची त्यांनी जागा घेतलेली आहे. तर न्यायमूर्ती मनमोहन यांची सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. न्यायमूर्ती विभू बाखरू सप्टेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये बार कौन्सिल ऑफ दिल्लीमध्ये वकील म्हणून नावनोंदणी केलेली होती. त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात कंपनी कायदा बोर्ड आणि इतर विविध न्यायाधिकरणांमध्ये प्रॅक्टिस केली आणि दोन हजार अकरामध्ये दिल्ली उच्च न्यायालयात त्यांना वरिष्ठ वकील म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांची दोन हजार तेरामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि दोन हजार पंधरामध्ये ते स्थायी न्यायाधीश झाले होते.
नेक्स्ट आहे, अकरावा पुरुष हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार चोवीस कोणी जिंकला आहे? तर भारताने जिंकलेला आहे. भारतीय पुरुष ज्युनियर हॉकी संघाने पाकिस्तानचा तीन पाच तीन असा पराभव करून विक्रमी पाचव्यांदा पुरुष हॉकी ज्युनियर आशिया आशिया चषक स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. म्हणजे बघा, पुरुष हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार चोवीसची आवृत्ती अकरावी होती. तर यामध्ये विजेता ठरलेला आहे भारत संघ, उपविजेता आहे पाकिस्तान. तर भारताने पाचव्यांदा पुरुष हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचा अंतिम सामना चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्कत, ओमान येथे खेळला गेला. याआधी भारताने दोन हजार तेवीस, दोन हजार पंधरा, दोन हजार आठ आणि दोन हजार चार मध्ये ही स्पर्धा जिंकली होती. हे आशियाई हॉकी महासंघातर्फे आयोजित केले जाते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बार्नियर यांनी राजीनामा दिला आहे? तर फ्रान्स देशाचे पंतप्रधान आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये फ्रान्सचे पंतप्रधान मिशेल बार्नियर यांच्या सरकारने नॅशनल असेंब्लीतील विश्वासदर्शक ठराव गमावला आहे. अवघ्या तीन महिन्यांच्या कार्यकाळानंतर त्यांना सत्तेतून बाहेर काढण्यात आले. एकूण पाचशे सत्याहत्तर पैकी तीनशे एकतीस खासदारांनी बार्नियर यांच्या सरकारच्या विरोधात मतदान केले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच अष्टलक्ष्मी महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे अष्टलक्ष्मी महोत्सवाचे उद्घाटन केले. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात ईशान्येकडील आठ राज्यांची विशिष्ट उत्पादने, कलाकुसर, भरभराट होत असलेल्या वस्त्रोद्योग आणि संस्कृती यावर प्रकाश टाकला जाईल. आठ ईशान्येकडील राज्यामध्ये कोण आहेत बघा, अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा. तर एकत्रितपणे अष्टलक्ष्मी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कार्यक्रमासाठी प्रेरणास्रोत आहेत. संपूर्ण कार्यक्रमात दोनशे पन्नासहून अधिक कलाकारांच्या प्रदर्शनात चौतीस जी I tag केलेल्या वस्तू, विशिष्ट हस्तकला, हातमाग आणि कृषी होर्टी उत्पादनांमध्ये हे असणार आहेत. ग्रामीण हाट बाजार ज्यामध्ये तीनशे वीस स्थानिक शेतकरी आणि कारागिरांच्या कलाकृती आणि उत्पादनांचा समावेश असणार आहे. तर अष्टलक्ष्मी महोत्सवाचे उद-, आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, दुसरा Bharat United Kingdom two plus two विदेशी आणि संरक्षण संवाद कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. दुसरा भारत आणि United Kingdom two plus two विदेशी आणि संरक्षण संवाद तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. यामध्ये द्विपक्षीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तिसरा भारत आणि United Kingdom two plus two विदेशी आणि संरक्षण संवाद पुढील वर्षी युनायटेड किंगडममध्ये होणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच सी बी आयचे माजी संचालकांचे निधन झाले, त्यांचे नाव काय आहे? तर विजय शंकर असे नाव आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सी बी आयचे माजी संचालक विजय शंकर यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन झाले. उत्तर प्रदेश केडरचे एकोणीसशे एकोणसत्तरच्या बॅचचे I P S अधिकारी शंकर यांनी बारा डिसेंबर दोन हजार पाच ते एकतीस जुलै दोन हजार आठ या कालावधीत केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे प्रमुखपद भूषवले. सी बी I संचालक म्हणून शंकर यांच्या कार्यकाळात एजन्सीने कुख्यात आरुषी हेमराज दोहेरी हत्याकांडाचा ताबा घेतला होता. सी बी I संचालक म्हणून नियुक्त होण्यापूर्वी शंकर यांनी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे प्रमुखही होते. त्यांनी सीमा सुरक्षा दलात महानिरीक्षक म्हणून काम केले आहे.
तर विजय शंकर यांनी नेपाळ आणि भूतानच्या देशाच्या सीमांचे रक्षण करणाऱ्या सशस्त्र सीमा बलाचेही नेतृत्व केले आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच राज मनचंदा यांचे निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर स्क्वॉशपटू होते ते. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय स्क्वॉशपटू राज मनचंदा यांचे निधन झाले. त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत सहा राष्ट्रीय स्क्वॉश चॅम्पियनशिप जिंकले आहेत. एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार मिळाला होता. नेक्स्ट आहे, आर बी आयने कितव्यांदा पॉलिसी रेपो दर सहा पॉईंट पन्नास टक्केवर अपरिवर्तित ठेवण्याचा निर्णय घेतला आहे? तर अकराव्या वेळी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आर बी आयने अकराव्या वेळी पॉल पॉलिसी रेपो दर सहा पॉईंट पन्नास टक्केवर अपरिवर्तित ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आर बी आयने चार दोनच्या बहुमताने ते अपरिवर्तित ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. स्थायी ठेव सुविधा दर सहा पॉईंट पंचवीस टक्के ठेवण्यात आला आहे. सीमांत स्थायी सुविधा दर आणि बँक दर सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के ठेवला आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून आर बी आयने बेंचमार्क व्याजदर अपरिवर्तित ठेवले आहेत. चलनविषयक धोरण समितीने एकमताने तटस्थ दृष्टिकोन ठेवण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट आहे, I G B C green champion पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर भारत फोर्ज या कंपनीला. भारत फोर्जला फोर्जला I G B C green champion पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारत फोर्ज लिमिटेड ही भारतातील आघाडीचे मॅन्युफॅक्चरिंग पॉवर हाऊस आणि उच्च कार्यक्षमता नाविन्यपूर्ण घटकांचे जागतिक प्रदाता आहे. या संस्थेला बंगळुरू येथील बंगलोर आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्रात आयोजित ग्रीन बिल्डिंग काँग्रेस दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित I G B C green champion पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सी एस आर उपक्रमांचा एक भाग म्हणून भारत फोर्जने एकशे आठ गावांमध्ये उल्लेखनीय प्रगती केली आहे. पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, जलाशय सिंचन पायाभूत सुविधा, आरोग्यसेवा, आधुनिक शैक्षणिक सुविधा, सेंद्रिय शेती, पशुधन व्यवस्थापन, जैवविविधता संवर्धन, पावसाचे पाणी साठवण आणि ऊर्जा कार्यक्षम असे उपाय केलेले आहेत. नेक्स्ट आहे, रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत कोणी सादर केले? तर अश्विनी वैष्णव यांनी सादर केलेले आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत रेल्वे सुधारणा विधेयक सादर केले. रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस नुसार भारतीय रेल्वे बोर्ड कायदा एकोणीसशे पाचच्या तरतुदी रेल्वे कायदा एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे कायदेशीर चौकट सुलभ होईल आणि दोन कायद्यांचा संदर्भ घेण्याची गरज संपुष्टात येणार आहे. नेक्स्ट आहे, सार्वजनिक वितरण प्रणाली पुरवठा साखळीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी कोणी अन्नाचक्र लॉन्च केले आहे? तर प्रल्हाद जोशी यांनी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी नवी दिल्लीत सार्वजनिक वितरण प्रणाली पुरवठा साखळीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी अन्नचक्र लॉन्च केले. हे जागतिक अन्न कार्यक्रम आणि Foundation for Innovation and Technology Transfer I I T Delhi यांच्या सहकार्याने विकसित केले गेले आहे. हे साधन पी डी एस लॉजिस्टिक नेटवर्कमध्ये मार्ग ऑप्टिमायझेशनद्वारे संपूर्ण देशात अन्नधान्याची अखंडित वाहतूक सक्षम करेल. हे वाहतूक संबंधित उत्सर्जन कमी झाल्यामुळे कमी कार्बन फुटप्रिंटचे पर्यावरणीय फायदे देखील प्रदान करेल.
नेक्स्ट आहे, भारतावरील बाह्य कर्ज किती अब्ज डॉलर्सवर पोहोचले आहे? तर सहाशे सेहेचाळीस पॉईंट एकोणऐंशी अब्ज डॉलर. जागतिक बँकेने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये उपलब्ध केलेल्या माहितीनुसार भारतावरील परकीय कर्ज दोन हजार तेवीसमध्ये एकतीस अब्ज डॉलरने वाढून सहाशे सेहेचाळीस पॉईंट एकोणऐंशी अब्ज डॉलर इतके झाले आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारताला या परकीय कर्जाच्या व्याजासाठी बावीस पॉईंट चोवीस अब्ज डॉलर भरावे लागले. दोन हजार बावीसमध्ये ही रक्कम पंधरा पॉईंट शून्य आठ अब्ज डॉलर इतकी होती. भारताने परदेशातून घेतलेल्या दीर्घ पल्ल्याच्या कर्जाची रक्कम सात टक्क्यांनी वाढून चारशे अठ्ठ्याण्णव अब्ज डॉलर झाली आहे. तर लघु पल्ल्यातील व्याजाची रक्कम काही प्रमाणात कमी होऊन एकशे सव्वीस पॉईंट बत्तीस अब्ज डॉलर इतकी झालेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारताने घेतलेले परकीय कर्ज एकूण निर्यातीच्या ऐंशी टक्के होते, तर कर्जावरील व्याज एकूण निर्यातीच्या दहा टक्के इतके होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरकारने रसायने आणि पेट्रोकेमिकल औद्योगिक सुरक्षिततेवर प्रशिक्षण कार्यक्रम कोठे सुरू केला? तर गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सरकारच्या रसायने आणि पेट्रोकेमिकल्स विभागाने अहमदाबाद, गुजरात येथे केमिकल आणि पेट्रोकेमिकल औद्योगिक सुरक्षा या विषयावर पहिला प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे. विकसित भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीस या उपक्रमाचा भाग म्हणून याची सुरुवात केलेली आहे. हा कार्यक्रम देशातील सर्व ओळखल्या गेलेल्या प्रमुख अपघात धोका युनिट्समध्ये सुरक्षितता आणि सुरक्षा वाढवण्यासाठी औद्योगिक रासायनिक सुरक्षा विभागाद्वारे आयोजित केलेल्या प्रशिक्षण उपक्रमांच्या मालिकेचा एक भाग आहे. पुढील पाच वर्षामध्ये युनिट्सच्या गरजा पूर्ण करण्यासाठी एकूण अठ्ठेचाळीस प्रशिक्षण सत्रे आयोजित केली जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.